नमस्कार. मनाच्या श्लोकाचा आजचा तेविसावा श्लोक. न बोले मना राघवावीण काही, जनी वाऊगे बोलता सौख्य नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. मूलभूत तत्व आणि त्याचेच मूर्तिमंत उदाहरण असलेला राम म्हणजेच रघुवंशातील राघव याच्याशिवाय इतर काहीही वायफट बाष्फळ आपण बोलू नये. आपण इतरांमध्ये मिसळतो, विविध विषय बोलतो, गप्पा मारतो, चर्चा करतो. संवादातून कधी वाद निर्माण होतात, मतभेद निर्माण होतात. आपण आपले म्हणणे पटवून देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत असतो, इतरांबद्दल बोलत राहतो. जी आणि जेवढी माहिती इतरांची आपल्याला आहे त्याच्यात आणखीन आपण स्वतःची भर घालतो आणि विनाकारण विषय वाढवत नेतो. यातून आपण काय साधतो, कोणते ज्ञान मिळवतो, त्याचा आपल्याला फायदा काय होतो, याचा जर विचार केला तर असे लक्षात येईल की या सगळ्यामध्ये आपण आपला वेळ विनाकारण व्यर्थ घालवत असतो. इतकेच नाही तर त्या बोलण्यातून आपल्या डोक्यात नको ते विषय घालतो आणि विषय मनामध्ये घोळवत राहतो. ते असे विषय की ज्याचा आपल्याला कधीही काहीही उपयोग होणार नाही. अशा अर्थहीन गोष्टी आपण का करत राहतो? या उलट आपण राघवाविषयी बोललो तर आपण मूलभूत तत्वाच्या दिशेने जाऊ, सत्याच्या मार्गावरून जाऊ, जो आपल्याला आपल्या अंतिम ध्येयापर्यंत नेणार आहे. या जीवन मरणाच्या चक्रातून आपल्याला सोडवणार आहे, मुक्त करणार आहे.
आयुष्य मर्यादित आहे, ते किती आहे आपल्याला माहीत नाही. शिवाय काळ कधी आपल्यावर घाला घालेल हेही आपल्याला कळत नाही. क्षणाक्षणाला काळ आपल्या जवळजवळ येतोय. क्षणाक्षणाला आपलं आयुष्य हे कमी कमी होत चाललेलं आहे. त्यामुळे जेवढा वेळ आहे तो खूप किमती आहे, मौल्यवान आहे. तो तसाच फुकट वाया जाऊ द्यायचा नाही, अन्यथा पुन्हा पुन्हा जन्म घ्यावे लागतील आणि दरवेळी अंधारात असंच चाचपडत चाचपडत काळाबरोबर ढकलत कसं तरी आयुष्य व्यतीत करावं लागेल. आयुष्य क्षणभंगूर आहे आणि म्हणूनच आपल्या हाती उपलब्ध असलेला जेवढा केवढा वेळ आहे तो अत्यंत अनमोल आहे. आपल्या अंतिम समयी या देहातून आत्म्याची मुक्तता करणारा, आत्म्याला पुढची गती देणारा रामच आहे. त्यामुळे आपल्या कर्त्या करवित्याला विसरून आपण आयुष्य कसे घालवू शकतो? जो पदोपदी आपल्याला सांभाळणारा आहे त्याकडे आपण दुर्लक्ष कसे करू शकतो? त्यामुळे रामाचे सदैव स्मरण ठेवून योग्य मार्गावर आपण स्वतःला ठेवायला हवं आणि कशातही न अडकता, न गुंतता आपल्या अंतिम ध्येयाच्या दिशेने विवेकबुद्धीने मार्गक्रमण करीत राहावं. धन्यवाद.